नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा धडा balbharati इयत्ता दुसरी या पाठ्यपुस्तकातला आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे शहात्तर वर्षी प्रकाशित झालं. धडा आहे कुंभाराची कला आणि या धड्याचे लेखक आहेत यदुनाथ थत्ते.
हा पहा तुकारामचा कुंभाराचा वाडा. वाड्यासमोर हे केवढे रांजण लावले आहेत. तशीच ती पहा सोप्यावर कितीही गाडगी मडकी रचून ठेवलेली दिसतात. तुकाराम नेहमी आपल्या कामात गढलेला असतो. मातीचा गारा घेऊन तो आपल्याला आपल्या चाकाजवळ बसतो. मळलेल्या मातीचा एक भला मोठा गोळा तो त्या आडव्या चाकाच्या मध्यावर ठेवतो. मग काठीने ते चाक तो फिरवू लागतो. चाक गरगर फिरू लागले की बघता बघता त्या चिखलाच्या गोळ्याला आकार येऊ लागतो. माठ, कुंड्या, रांजण असा हवा तो आकार तो त्या गोळ्याला देतो. पोळ्यांचा सण आला की तुकाराम मातीचे बैल तयार करू लागतो. तयार झालेले बैल तो रांगेने लावून ठेवतो. मग गेरूचा रंग देऊन तो त्यावर चुन्याचे पांढरे ठिपके देतो. असे रंगवलेले बैल कितीही हुबेहूब दिसतात. पोळ्यांचा सण संपला की हेच बैल मुलांना खेळायला मिळतात. श्रावण महिना आला की तो गणपती तयार करू लागतो. लहान मोठे असे कितीतरी प्रकारचे गणपती तो तयार करतो. गणेश चतुर्थी जवळ आली की गणपती घ्यायला लोक तिकडे येतात. तासन तास ते बघतच राहतात. त्यातून कोणती मूर्ती निवडावी असा त्यांना प्रश्न पडतो. दिवाळी जवळ आली की तुकाराम पणत्या करू लागतो. त्याच्या वाड्याचा सोपा या पणत्यांनीच भरून जातो. दिवाळीत या पणत्या घरोघर तेवताना दिसतात. रात्री त्यांना दुरूनच पाहिले की चांदण्या चमकत आहेत असे वाटते. दिवाळी संपली की तुकाराम संक्रांतीच्या तयारीला लागतो. संक्रांतीला स्त्रिया सुगड्यांची वाणे देतात. त्यासाठी त्याला कितीतरी सुगडे तयार करावी लागतात. सुगड याने की छोटे छोटे मडकी असतात. त्यातील त्याला कितीतरी सुगडे तयार करावी लागतात. संक्रांत झाली की उन्हाळ्याची चाहूल लागते. ऊन तापू लागले की लोकांना गार पाणी प्यावेसे वाटते. त्यासाठी तुकाराम माठ आणि रांजण करू लागतो. चैत्रात त्याच्या गावाची जत्रा भरते. तुकाराम त्यासाठी मातीची चित्रे तयार करतो. आपल्या चित्रांचे एक दुकान तो या जत्रेत थाटतो. अनेक प्रकारच्या मूर्ती, बाहुल्या, पशु, पक्षी यांनी हे दुकान गजबजले दिसते. तुकारामची कला या चित्रातून पाहायला मिळते. ती पाहून किती आनंद होतो. याशिवाय घराच्या बांधकामासाठी तो विटाही तयार करतो. विटांचे साचे घेऊन तो भराभर विटा पाडतो. या कामात त्याची बायका मुले त्याला मदत करतात. भाजलेल्या तांबड्या लाल विटा तो रचून ठेवतो. रचलेल्या या विटा किती सुंदर दिसतात. तुकाराम लोकांच्यासाठी असा सतत वर्षभर राबत असतो.